आंदोलनाच्या पाचव्या दिवशी शेकडो युवा प्रशिक्षणार्थींनी रस्त्यावरच तुकाराम महाराज यांची प्रकृती खालावली. SANGLI मध्ये गेल्या 5 दिवसांपासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे बेमुदत आंदोलन सुरू आहे. तुकाराम बाबा महाराजांकडून अन्नत्याग करत पाचव्या दिवशी उपोषण सुरू आहे. मानधनावर कामावर घ्या यासह विविध मागण्यांसाठी तुकाराम महाराज यांनी गेल्या 5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे आणि या पाचव्या दिवशी तुकाराम महाराज यांची प्रकृती बिघडलेली असून साखरेची पातळी ढासळलेली आहे. यामुळे शरीरातील त्राण निघून गेलेला आहे आणि इतरांचा आधार घेत उठबस करावी लागते आहे. गेल्या 5 दिवसांपासून हे आंदोलक रस्त्यावरच झोपत असल्याचं चित्र आहे.
माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब, उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांना तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची योजना आणली होती, लाडका भाऊ योजना. ती योजना जी आहे त्या अनुषंगाने आमच्या दोनच मागण्या आहेत की ह्या मुलांना 11 महिन्यानंतर पुढं काय, 11 महिन्यानंतर नेमकं करायचं काय. आणि तो विषय 36 जिल्ह्यातले पदाधिकारी इथं 5 दिवस झालं माझ्या, 6 दिवस झालं माझ्यासोबत आहेत. नदीवरती होतो आम्ही, नदीवर आम्हाला परवानगी दिली नाही. पुन्हा आम्ही स्टेशन चौकामध्ये आलो, उन्हामध्ये पावसामध्ये पोरं बसून आहेत. आणि मी स्वतः माझी बोलण्याची पण मनस्थिती नाही सध्याची. फक्त माझी सरकारला एकच विनंती आहे की काही करा, कुठलंही कसंही करा, या मुलांना परमनंट नका करू, पण आहे त्या ठिकाणी रोजगार कायमचा उपलब्ध करून द्या. म्हणजे त्यांना काय तुम्हाला काय जर चुकीची मेसेज माननीय devendrafadnavis साहेबांना पोचले असतील, पण हे जे मुलं काम करतात खरोखर महाराष्ट्रामध्ये या कामाची गरज आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हे लोकं जिथं काम करतात त्या ठिकाणी लागणारे जे मुलं आहेत, तर माझी विनंती आहे की जिथं काम करणारे त्या मुलांना जर कामाची आवश्यकता असेल आणि तिथं जर तुम्ही सरकार तर गांभीर्य विचार करत नसेल तर यावरती एक विचार करणार. कारण सरकारने सांगितलं होतं की 10 लाख लोकांना तुम्ही रोजगार देणार होता. माझं सरकारने विनंती आहे की तुम्ही जो मेसेज दिला होता त्यावर आशा ठेवून मुलांनी काम केले. अनेक ठिकाणी मुलं काम करत होते, ते काम सोडून हे काम करायला लागले आहेत. आतापुरतं या मुलांना तुम्ही आहे त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या. 11 महिन्यानंतर ह्यांनी पुढे नेमकं काय करायचं, जो तुम्ही कागद देणार आहे त्या कागदामध्ये असा काही दम नाही आहे, तो कागद कुठेही ग्राह्य धरला जाणार नाही असं सांगितलं जातं आहे. आणि मग समजा मग ह्या मुलांना नेमकं करायचं काय. माझी विनंती आहे की सरकार मायबापाला आमच्या दोनच मागण्या आहेत त्या, आम्हाला पगारवाढ पण नको, आम्हाला पगारवाढ पण नको, वेतनवाढ नको, आम्हाला 11 महिन्यानंतर आहे त्या ठिकाणी रोजगार ते उपलब्ध करून द्यावा. आणि आमचा 11 महिन्यानंतर पुढं काय, ह्या दोन प्रश्न आहेत. एवढ्या विषयावरती आमचं
Bureau report, SBN Marathi.